नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथं यंग प्रोफेशनल या पदाची जागा निघालेली आहे आणि थेट वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. याच्याकरता काही क्वालिफिकेशन हवं आहे आणि या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती रोज किमान 2 व्हिडिओज हे महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या नवनवीन जाहिराती, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या लेटेस्ट नोकरी संदर्भातल्या जाहिराती आपण अपलोड करत असतो. तर मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथं बघा यंग प्रोफेशनल या पदाकरता आपल्याला एक जागा आहे आणि सॅलरी जी आहे ती 30,000 रुपये प्रति महिना इथं सॅलरी मिळत आहे. या संदर्भामध्ये वयाची अट ही 38 वर्षापर्यंत दिलेली आहे. कमाल वयोमर्यादा 38 वर्ष इतकं आहे. याशिवाय जे कोणी उमेदवार कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्याकरता सुद्धा कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते आपलं qualification MSc Agri with specialization in soil science असावं आणि याच्यामध्ये एक वॅकन्सी मगाशी सांगितल्याप्रमाणे यांनी दिलेली आहे. या व्यतिरिक्त काही आपल्याला जॉब डिस्क्रिप्शन यांनी दिलेले आहेत. आपली यामध्ये निवड झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे तर analysis of different lots of PDKV grades, micronutrients manufactured in the micronutrient manufacturing center for their content, to look after maintain the stock of raw chemical fertilizer, HDP bottles, त्यानंतर CRT boxes, stickers and other consumable, याशिवाय supervision on the weighing of raw chemicals for preparation of different lots of liquid micronutrients, याशिवाय filling of bottles, sticking, त्यानंतर selling of the product locally as well as by visiting different exhibition outside, जे काही एक्झिबिशन असेल तिथे जावं लागेल. Operating various equipments, machineries in the micronutrient laboratory. तर आपल्याला इथं मायक्रोन्युट्रिएंट लॅबोरेटरीमध्ये जे काही बऱ्यापैकी काम आहे ते तुम्हाला करायचं आहे. त्यामध्ये थोडंफार त्या रिलेटेड काही कम्प्युटर वर्क असेल, स्टॉक हँडलिंग असेल, त्यानंतर बाकी जे काही काम आहे ते तुम्हाला आपल्याला या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये गुणवत्तेनुसार आपली निवड होणार आहे आणि अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती थेट मुलाखतीद्वारे आहे. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीनं मुलाखतीची तारीख ही 3/11/2025 आहे. तर याच्या संदर्भामध्ये मित्रांनो जे आपल्याला हे करायचं आहे, मुलाखतीचं ठिकाण जे आहे ते office of head department soil science. याच्यामध्ये वेबसाईट जी आहे ती www.pdkv.ac.in ही आपल्याला वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती आपण पूर्णपणे ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त अधिकृत जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतो. मात्र काही शंका असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपल्या शंकांचे निरसन कमेंट बॉक्समध्ये नक्की करण्याचा मी प्रयत्न करू. तर आजच्या जाहिरातीमध्ये आपण इथंच थांबू. धन्यवाद.